नमस्कार, मी आसिया इनामदार. दैनिक मेट्रो सिटी वृत्तांतच्या बातमी सत्रात आपले स्वागत. जाणून घेऊया एक महत्वाची बातमी.
पर्यावरण संवर्धन आणि मानवी आरोग्याच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा असा स्वच्छता हा विषय घेऊन रेडबर्ड मोशन पिक्चर्सद्वारा अवकारिका हा चित्रपट 1 ऑगस्ट 2025 रोजी भेटीला येणार आहे. हा चित्रपट सर्वांनी पाहावा असे आवाहन या सिनेमाचे निर्माते, लेखक आणि दिग्दर्शक CA Arvind Bhosale यांच्यासह निर्माते अरुण जाधव, भारत टिळेकर, DOP करण तांदळे, संगीत दिग्दर्शक श्रेयस देशपांडे, अभिनेता रोहित पवार, लाईन प्रोड्युसर चेतन परदेशी, असोसिएट दिग्दर्शक रेहमान यांच्यासह कलाकार विराट मडके, राहुल फलटणकर, रोहित पवार, डॉक्टर नितीन लोंढे, प्रफुल्ल कांबळे, पंकज धुमाळ, विनोद खुरुंगळे, पिया कोसुमकर, स्नेहा बालपांडे, वैभवी कुटे, उन्नती माने, कार्तिकी बट्टे यांनी केले.
अवकारिका. अवकारिका हा संस्कृत शब्द आहे. याचा अर्थ होतो कचरा पेटी, कचरा कुंडी. इंग्लिशमध्ये आपण डस्टबिन म्हणतो. ठीक आहे. सिनेमा, जसं आता बोललो की सिनेमा हा स्वच्छता कामगार, स्वच्छता, पर्यावरण, पर्यावरण संवर्धन ह्याच्यावर पूर्णपणे आधारित आहे. हा सिनेमा आत्ताच्या घडीला खूप महत्त्वाचा आहे, कारण प्रेझेंट सिच्युएशन बघता किंवा फ्युचरसाठी हा सिनेमा खूप माइलस्टोन ठरणार आहे. या सिनेमामध्ये बऱ्याच गोष्टी आपण दाखवल्या जे लोकांच्या माइंडसेटमध्ये पॉझिटिव्ह इम्पॅक्ट असणार आहे, without any critics on system. कोणत्या लोकांवर आपण कोणत्याही टीका केलेली नाही आहे. एकदम शांतपणे सिनेमा, सुरळीतपणे, एक सिनेमॅटोग्राफीच्या हिशोबाने खूप एंटरटेनिंग मॅनरमध्ये, चांगले म्युझिक असलेले, चांगले गाणे असलेले हा सिनेमा आपल्यासाठी येतो 1 ऑगस्ट 2025 रोजी.
नमस्कार, मी डॉक्टर नितीन लोंढे. अवकारिका या चित्रपटामध्ये भूमिका करतो. प्रत्यक्षात काय भूमिका आहे हे मी नाही सांगू शकत, पण अवकारिका हा एक क्रांती घडवणारा चित्रपट येतो जो 1 ऑगस्टला प्रदर्शित होईल सर्वत्र. अवकारिका पाहून आपल्याला निश्चितच आपण स्वतः त्या चित्रपटामध्ये आहोत आणि आपण स्वच्छता आणि पर्यावरण याच्या संदर्भात काय जबाबदारी घ्यावी याच्या संदर्भात आपण स्वतः त्या चित्रपटामध्ये आहोत असं समजून नक्कीच हा बदल आपल्यामध्ये घडेल, सगळ्या प्रेक्षकांमध्ये घडेल असं मी आश्वासन देतो. खूप छान सुंदर चित्रपट तयार झालेला आहे. त्याच्यामध्ये मोठी नावं जोडली गेलेली आहेत. सुनिधी चौहान आणि कैलाश खेर ही मोठी नावं आहेत. ज्ञानेश्वर मेश्रामसुद्धा आहेत. श्रेय देशपांडेंचं संगीत आहे. अरविंद भोसले CA स्वतः आहेत. मी सुद्धा डॉक्टर आहे, मी सुद्धा या चित्रपटाशी निगडीत झालो, कारण शरीर आणि मनाची सुचिता ही खूप आवश्यक असते असं आम्हा सर्व डॉक्टरांना वाटतं. आणि ह्या चित्रपटामधील भूमिका मिळाल्याबद्दल मी खरंच खूप आभारी आहे भोसले साहेबांचा आणि मी खूप नशीबवान समजतो या चित्रपटाचा एक भाग म्हणून. त्यामुळं सर्वांनी हा चित्रपट आवर्जून पाहावा आणि सर्वांना इतरांना सुद्धा चित्रपट पाहण्यासाठी उद्युक्त करावे अशी सर्वांना नम्र विनंती. धन्यवाद.
नमस्कार, मी अभिनेत्री पिया गोसुमकर. लवकरच आमचा अवकारिका हा मराठी चित्रपट आपल्या भेटीला येणार आहे, तर सर्वांनी चित्रपटगृहामध्ये जाऊन हा पिक्चर जरूर बघावा अशी आम्ही नम्र विनंती करतो.
नमस्कार, मी स्नेहा बालपांडे. अवकारिका या चित्रपटात आम्ही सगळ्यांनी मिळून जे काम केलं आहे, जे कष्ट घेतले आहे, माझं एवढंच म्हणणं आहे की हा चित्रपट एक समाजाला दाखवणार जाणारा एक आरसा आहे. त्याच्यामुळे सगळ्यांनी नक्की जाऊन चित्रपटगृहात बघा. आणि म्युझिक याचं जे आहे, म्युझिकसुद्धा खूप जास्त एंटरटेनिंग आहे आणि खूप मोठ्या मोठ्या कलाकारांनी याला कंपोज केलं आहे आणि गायलं आहे. त्याच्यामुळे गाणीसुद्धा नक्की ऐका, पहा आणि शेअर करा. Thank you.